स्वागत करतील रमाकांत पाठक.
नेरळ गणेश घाट इथे आपण आता आहोत. नेरळ घाटच्या या गणेश घाटावरती, नेरळ शहरातल्या जो इथे गणेश घाट आहे त्या ठिकाणी आपण बघतोय की छटपूजेचा उत्साह आहे. या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जास्त नसल्या कारणाने कृत्रिम तलाव या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे.
हॅलो,
या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या आपण बघतोय. शिवसृष्टी जी गणेश घाटाच्या बाजूला साकारण्यात आली होती त्या ठिकाणीच इथे कृत्रिम तलाव करण्यात आलेला आहे आणि इथेच महिला ज्या आहेत त्या छटमाईची पूजा करताना आपल्याला दिसतात.
कपिल शेठ विरले यांचं स्वागत सुनील मिश्राजी करतील.
छटमाई देवी सामाजिक सेवा संस्था नेरळ यांच्या माध्यमातून हे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
जितने भी भक्तगण है उनने छठ समिति ने जो प्रसाद रखा है उसका ग्रहण कीजिए. चाय और दूध की व्यवस्था की गई है.
ये मेरे घर पे दे देगा बाबू, ये कितने उसका
हॅलो, सोमनाथ जी विरले यांचा स्वागत लक्ष्मीकांत मिश्रा करतील.
पूजा झालेली आहे आणि सूर्याला अर्घ अर्पित केल्यानंतर आता ही पूजेची सांगता झालेली आहे. त्याच्यामुळे भक्तगण महिला ज्या आहेत त्या आता या ठिकाणाहून आपलं प्रस्थान करतायत, आपल्या घरी परतत आहेत. परतीचा प्रवास आता या सगळ्या भक्तांचा सुरू झालेला आहे.
हॅलो, आणि पत्रकार दीपक पाटील यांनी व्यासपीठाकडे यावे, त्यांचं स्वागत करतील राम चव्हाण आवत. सर्वजणांनी मुळातला वेळ वेळ काढून इथं उपस्थिती दाखवली त्याबद्दल चटमाई देवी सामाजिक सेवा संस्थेकडून त्यांचा मनपूर्वक आभार आभार आभार. राम चव्हाण जय हिंद.
हॅलो. आणि त्यांच्या सोबत आलेले गणेश पवार यांचाही सहर्ष स्वागत. त्यांनी लवकरात लवकर व्यासपीठाकडे जावे. पत्रकार राम अवध चव्हाण जी, उनका स्वागत कीजिए.
भेटतो नंतर. अमरेंद्र भाऊ कुठे आहेत? अमरेंद्र सर, आकाश पण नाही आला आहे ना? भेटतो. गुप्ताजी, हाय, नमस्कार.
आता.
अत्यंत सोयीस्कर आणि सुकर असं आयोजन समितीच्या माध्यमातून करण्यात आल्याचं आपण पाहतोय. भक्तांचा प्रवास आता जो आहे तो घराच्या दिशेने सुरू झालेला आहे. पूजा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. छटमाई सेवा सामाजिक संस्था जी आहे त्या संस्थेकडनं या ठिकाणी प्रसादाचं देखील वाटप करण्यात येत आहे. आपण बघतोय इथे जे आलेले भक्तगण आहेत त्यांना प्रसादाचं वाटप देखील करण्यात येत आहे. हा संबंध जो आपण बघतोय तो नेरळचा गणेश घाट परिसर आहे आणि या ठिकाणी जे आहे ते neral भागातील जे उत्तर भा भारत, बिहार या भागातून आलेले जे भारतीय नागरिक आहेत, जे छटमाईचे जे भक्त आहेत त्यांच्यासाठी छठ महापर्व जे आहे दोन हजार पंचवीस आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं, जेणेकरून त्यांना जी आहे ती पूजा या ठिकाणी करण्या करता येईल आणि या पूजेची जी सोय जी आहे ती व्यवस्थित उत्तमरित्या या ठिकाणी करण्यात आली आहे. कृत्रिम तलावाचं या ठिकाणी निर्माण करण्यात आल्याचं आपण पाहतोय.
व्यवस्थित टाक आमचं.
क्या बोल?
बोलोगे ना आप में से कोई? आप में से कौन बोलेगा? आकाश भाई या पुढे. छटमाई सेवा संस्था जी आहे, ज्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजन करण्यात आलं, त्याचे काही कार्यकर्ते प-, पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. आकाशभाई, या ठिकाणी जे आहे ते छठ महापर्व दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. पाण्याची सोय प्रॉपर नसल्याने कृत्रिम तलावाचं आयोजन आम्हाला बघायला मिळतंय. एकंदर हे कसं साध्य केलं?
हे आमच्या सगळे भाऊ भाऊबंधू आहेत छटमाई देवी सामाजिक सेवा संस्थेचे. त्यांनी सर्वांनी मनात ठरवलं की आपण एक मस्तपैकी कृत्रिम प्रकारचा खड्डा खोदून त्याच्यात प्लास्टिक टाकून टँकरने पाणी होतो, आम्ही देवीची पूजा करण्यासाठी अरेंजमेंट केली होती.
या ठिकाणी जे आहे ते आपल्या नेरळ भागातले जे सगळे नागरिक आहेत, जे छटमाईचे भक्त आहेत, त्यांच्यासाठी हे आयोजन होतं. आणि एकंदरीत छठपूजा म्हणजे काय आणि कसं, याबद्दल काय सांगाल?
ही छठ पूजा ना एक सूर्यदेवाची पूजा असते. आपण बोलतो ना की मावळा उगवत्या सूर्याची सर्वजण पूजा करतात आणि मावळत्या सूर्याची पूजा केली जाते. मग या, या पूजेत या पूजेमध्ये छटमाई देवीच्या पूजेमध्ये मावळत्या सूर्याची आणि उगवत्या सूर्याची पूजा केली जाते. ती पूजा मूल बाळांसाठी असते, म्हणजे पोरं बाळं ज्यांच्याकडे असतात त्यांच्यासाठी देवी देवीकडे प्रार्थना केली जाते. त्यामुळे ही पूजा जास्तीत जास्त उत्तर भारत उत्तर भारतात जास्त केली जाते. आणि याच्यामुळे आता उत्तर भारतात न होता आता पूर्ण भारतात व्हायला लागले, प्रत्येक स्टेटमध्ये व्हायला लागले. या देवीचे एवढा प्रचंड आशीर्वाद आहे लोकांवर की लोकांची अजून भक्ती यामध्ये वाढत चालली आहे आणि याच्यामुळे हिंदू धर्माचा विकासही होतो आणि सनातन धर्म पुढेही चाललाय.
छटमाई देवी सामाजिक सेवा संस्था जी आहे याची स्थापना कधी झाली आणि एकंदर त्याचं आजचं कार्य काय सांगाल?
छटमाई देवी स्थापना तुम्हाला सांगायला गेलं ना तर खूप मोठी कहाणी आहे की जेव्हा सुरुवात केली होती तर पहिले सुरुवातीला दोनच तीनच पूजा होत होत्या. यांनी आम्ही हळू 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 इथं दोन दोन तास बसून राहायचो की माणसं जमा करू हे करू, मग हळू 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 बोलतात ना की एक मुंगी साखर तशी धर धरते तशी आम्ही घडा भरलाय आणि हळूहळू ही सर्व माणसं जमा करून आज पूजेचा पाचवा वर्ष आहे आमचं.
थोडक्यात एक वृक्ष तुम्ही लावला होता आणि आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे.
हा, आणि त्याच्यानंतर या neral ग्रामपंचायतने आम्हाला खूप प्रतिसाद दिलाय. त्यांना नुसतं आम्ही कानावर नुसतं घालताय घातलाय, त्यांनी आम्हाला जी अरेंजमेंट होती, साफसफाई जी काय होती सर्व त्यांनी करून दिली. त्यांच्या प्रशासकचं आणि ग्रामसेवकांचं आणि जेवढेही मान्यवर जिथे पोहोचले होते त्यांचा मनापूर्वक आभार सांगतो. आणि छटमाई देवीला हीच सांगतो की प्रत्येक वर्षी असाच आमचा त्यांच्याबरोबर प्रेम बनून राहावा सदैव. तुम तुम्ही जसे आले सर्व जणांनी इथे येऊन देवीची प्रार्थना आमची ऐकावी आणि देवीचा आशीर्वाद सर्वांना मिळावा, प्रसाद मिळावा, देव आशीर्वादही मिळावा.
छटमाई देवी अ, सामाजिक संस्था जी आहे त्या संस्थेचे हे या ठिकाणी अ, आकाश अ, सिंग जे आहेत ते कार्यकर्ते होते आणि त्यांच्याकडनं आपण एकंदर जे आहे ह्या पूजेची काय नक्की संकल्पना होती आणि कशा पद्धतीने हे आजचा जे आहे ते पर्व साकार सादर झालेले आहे हे आपण ऐकलेलं आहे. सूर्याला अर्घ्य अर्पित अर्पित के अर्पित केल्यानंतर या ठिकाणी आता ही पूजा जी आहे ती स संपलेली आहे, त्याची सांगता झालेली आहे आणि आपण देखील इथे थांबत आहोत.